इथे आपण थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला असं लक्षात येतं की इथे एक तोफ पडलेली आहे. या तोफा ज्या आहेत त्या साधारणपणे या बाजूला अशा या दिशेने ठेवलेल्या होत्या. दोन बाजू आपल्याला इथे दिसतात. हा जो भाग आहे हा उत्तरेकडचा म्हणजे पूर्वीचा साष्टीचा भाग आहे. ज्या साष्टीच्या भागाकडे लक्ष ठेवणं हे ब्रिटिशांसाठी खूप जास्त महत्त्वाचं होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या बैठका असतील किंवा आणखीन काही गोष्टी असतील त्याच्यासाठी याचा वापर होत असावा, किंवा लष्करी गोपनीय कारवाई असेल तर त्याच्या संदर्भातली कदाचित माहिती असेल, माहितीची देवाणघेवाण असेल तर यासाठीचा वापर जो आहे तो इथे होत असावा. नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय Loksatta gosht mumbaichi पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये आपण एक किल्ल्यांची मालिका आत्ता सुरू केली आहे. पहिल्या भागामध्ये आपण रिवा किल्ला त्याचं महत्त्व समजून घेतलं. त्यानंतरच्या भागामध्ये म्हणजे अगदी शेवटच्या भागामध्ये आपण शिवचा किल्ला त्याचं ऐतिहासिक महत्त्व जे समजून घेतलं. आता पुन्हा एकदा आपण शिवच्याच किल्ल्यावर आलो आहोत. तर या किल्ल्याची रचना ही नेमकी कशा पद्धतीने आहे आणि अशी कोणती गरज इंग्रजांची होती की त्यामुळे त्यांना या किल्ल्याची बांधणी आणि त्यानंतर पुनर्बांधणी करून घ्यावी लागली, तर हे समजून घेऊयात. तर मित्र हो, सोळाशे एकोणसत्तर ते सोळाशे सत्याहत्तर हा तो कालखंड होता ज्या कालखंडामध्ये ब्रिटिश मुंबईमध्ये अतिशय अस्थिर होते. अस्थिर का होते? तर त्यांच्या उजव्या बाजूला म्हणजे त्यांच्या उत्तरेच्या बाजूला पोर्तुगीजांचं अस्तित्व होतं. साष्टी बेटावर पोर्तुगीज होते आणि अगदी पलीकडच्या बाजूला तर वसईला त्यांचा अतिशय मोठा असा नाविक तळ होता. त्यानंतर दक्षिणेच्या बाजूला सिद्धी जोहर होता. सिद्धीचा नाविक तळ हा अलिबागच्या पलीकडच्या बाजूला जंजिऱ्याला होता आणि मधला जो टापू होता हा मधला टापू मराठ्यांचा होता. आणि या तिघांचं म्हणजे सिद्धी, मराठे आणि पोर्तुगीज या तिघांचाही डोळा सगळ्यात महत्त्वाच्या असलेल्या या मुंबईच्या बेटावर होता. आणि त्याच्यासाठी म्हणून काहीतरी एक योजना ब्रिटिशांना करावी लागणार होती. ब्रिटिशांनी एकूण अदमास घेतला आणि त्यांना असं लक्षात आलं की शिवचा किल्ला किंवा शिवची डोंगरी किंवा शिवची टेकडी ही अतिशय उत्तम जागा आहे, मुंबईतली सगळ्यात उंचावरची जागा आहे आणि तिथे समजा जर का किल्ल्यासारखी एखादी रचना आपण केली तर संपूर्ण मुंबईवर अतिशय उत्तम पद्धतीने लक्ष ठेवता येऊ शकतं. आणि म्हणून याच कालखंडामध्ये त्यांनी शिवचा हा जो किल्ला आहे याची पुनर्बांधणी केली. या पुनर्बांधणीच्या नंतर देखील दोन आणि तीन टप्प्यांमध्ये वेगवेगळ्या वेळेला याची पुनर्बांधणी करण्यात आली आहे. या ठिकाणी किती अस्तित्व होतं लष्कराचं, तर ब्रिटिशांचे साधारणपणे दोन कॉर्पोरल आणि बत्तीस सैनिक हे कायमस्वरूपी या किल्ल्यावर ठेवलेले होते आणि त्यांच्याबरोबर त्या सगळ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून एक कमांडर दर्जाचा अधिकारी ब्रिटिशांनी नेमलेला होता. ब्रिटिशांची कागदपत्र चाळली तर आपल्याला आणखीन एक रंजक गोष्ट सापडते. ती सतरा ते तीस साली इथे जे सैनिक होते त्यांनी ब्रिटिश सरकारकडे तक्रार केली होती की आमच्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही आणि आम्हाला ज्या काही सोयी सुविधा पुरवल्या जातात त्या सबस्टँडर्ड म्हणजे अगदी दुय्यम दर्जाच्या असतात. आणि त्यामुळे त्याच्यावर एक समिती नेमली आणि त्या समितीने निर्णय दिल्यानंतर ब्रिटिश सरकारने इकडच्या सैनिकांसाठी म्हणून त्यावेळेला तब्बल पाचशे रुपये हे मंजूर केलेले होते. त्यावेळचे पाचशे रुपये म्हणजे कदाचित आजचे पन्नास लाख असू शकतील. एवढं महत्त्व हे या शीवच्या किल्ल्याला होतं. शीवच्या किल्ल्याचं हे महत्त्व तर आता आपण समजून घेतलंच, पण आता आपण पुढे जाऊन समजून घेणार आहोत ते म्हणजे शीवच्या या किल्ल्याची रचना ही नेमकी कशा पद्धतीची आहे. चला तर तर मित्रहो, आता आपण या शीव किल्ल्याच्या दुसऱ्या टप्प्यावर किंवा दुसऱ्या स्तरावर आलेलो आहे आणि या स्तरावर काय आहे ते पाहू आपण. वेगवेगळ्या स्तरांवर आपण ज्या वेळेला जातो किल्ल्यांमध्ये त्यावेळेला त्या त्या ठिकाणची असलेली रचना बदलत जाते. म्हणजे थोडंसं आपण जर का माझ्या या बाजूला पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की एक अशी इकडची रचना मात्र पडलेली आहे, पण पुढच्या बाजूला तुम्हाला असं दिसेल की एक अशी छोटीशी आयताकृती रचना आहे. अशाच प्रकारची रचना आपल्याला या बाजूला देखील पाहायला मिळते. आणि इथे आपण थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला असं लक्षात येतं की इथे एक तोफ पडलेली आहे. तर या ज्या रचना आहेत या रचना तोफ तिथे ठेवण्यासाठी म्हणून केलेल्या रचना होत्या. इथे ही आपल्याला सायनच्या किल्ल्यावरची किंवा शीवच्या किल्ल्यावरची तोफ जी आहे ही देखील अशीच पाहायला मिळते. या तोफा ज्या आहेत त्या साधारणपणे या बाजूला अशा या दिशेने ठेवलेल्या होत्या. तर या किल्ल्याच्या चहूबाजूंनी तोफा ठेवण्यासाठीची व्यवस्थित रचना जी आहे ती केलेली होती, हे आपल्याला असं लक्षात येतं. ही तोफाच ठेवण्यासाठीची केलेली रचना हे कशावरनं लक्षात येतं, तर खालच्या बाजूला तुम्ही बघितलं तर त्या ठेवण्यासाठी म्हणून जी गरज असते त्याच प्रकारची स्थापत्य रचना आपल्याला इथे पाहायला मिळते. आता आपण पुढच्या बाजूला जाऊ. पुढच्या बाजूला गेल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की या किल्ल्यामधनं आपण ज्या वेळेला पायऱ्यांमधनं वरती चढतो या दुसऱ्या टप्प्यावर, त्यावेळेला त्याच्या दोन्ही बाजूला समान प्रकारची रचना जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. तर ही आता आपण पाहूयात. या रचनेच्या दोन्ही बाजूला दोन खोल्या आहेत आणि त्या समान आकाराच्या आहेत. शिवाय आपण इथे आतल्या खोलीत आल्यानंतर वरच्या बाजूला खोबणी दिसतात आपल्याला. याचा अर्थ इथे पोटमाळ्यासारखी रचना केलेली असावी असं आपल्याला या खोबणींवरनं लक्षात येतं. जो प्रकार इथे या बाजूला आहे तसाच प्रकार आपल्याला पलीकडच्या बाजूला देखील या रचनेमध्ये पाहायला मिळतो. इथे देखील आपल्याला अशाच प्रकारची रचना पाहायला मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे लाकडाचे काही अवशेष वरच्या बाजूला आपल्याला आजही पाहायला मिळतात. हे लाकडाचे अवशेष हे आपल्याला इथे वरच्या बाजूला पाहायला मिळत आहेत. वरचा जो भाग आहे माळ्यासारखा असलेला हा मात्र कोसळून पडलेला आहे असं आपल्याला इथे लक्षात येतं. तर हा दुसऱ्या मजल्यावरचा किंवा दुसऱ्या टप्प्यावरचा भाग आहे. आता आपण जाणार आहोत तिसऱ्या टप्प्यावर. चला तर तर आत्ता आपण या किल्ल्याच्या तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यावर पोहोचलोय. सगळ्यात उंचीवरचा टप्पा आपण डावीकडनं सुरुवात करूयात. तर या बाजूला आपल्याला पहिल्यांदा एक छोटीशी खोली दिसते. खरं तर या दोन छोट्या खोल्या आहेत, म्हणजे ही एक मोठी खोली दिसते आणि पलीकडच्या बाजूला एक छोटीशी खोली आहे. ही खोली म्हणजे खरं तर हा टेहळणीचा भाग आहे. इथे आपण व्यवस्थित आतमध्ये आलो तर अगदी छोटीशी म्हणजे एकच सैनिक उभा राहू शकेल किंवा बसू शकेल अशी जागा आहे. तर इथे आतमध्ये जाऊन तुम्हाला इकडनं टेहळणीसाठी दोन बाजू आपल्याला इथे दिसतात. हा जो भाग आहे हा उत्तरेकडचा म्हणजे पूर्वीचा साष्टीचा भाग आहे. ज्या साष्टीच्या भागाकडे लक्ष ठेवणं हे ब्रिटिशांसाठी खूप जास्त महत्वाचं होतं. त्यानंतर टेहळणीचा हा एक आणखीन भाग आहे. इकडनं आपल्याला माहुलचा परिसर दिसतोय आणि हा माहुलचा परिसर जो आहे याच्यावर देखील लक्ष ठेवणं हे ब्रिटिशांसाठी तेवढंच महत्वाचं होतं. या टेहळणी बुरुजाची जी रचना आहे इकडनं आपण पुढच्या बाजूला येतो त्यावेळेला इथे आपल्याला एक मोठं गवाक्ष पाहायला मिळतंय. इथे आपल्याला ही एक छोटीशी खोली पाहायला मिळते. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे या किल्ल्याचा वापर दोन गोष्टींसाठी केलेला होता. म्हणजे काही सैनिक जे आहेत ते इथे प्रत्यक्ष राहायला देखील होते आणि शिवाय प्रत्यक्ष जे संरक्षणाचं महत्त्वाचं काम आहे त्यासाठी देखील याचा वापर झालेला होता. आता आपण थोडंसं किल्ल्याच्या पुढच्या भागामध्ये जातोय. या पुढच्या भागामध्ये गेल्यानंतर आपल्याला साधारणपणे आपण ज्या वेळेला पुढच्या भागात जातो किंवा एखाद्या मोठ्या रचनेमध्ये जातो त्यावेळेला आपल्याला एक खूप मोठी हॉलसारखी रचना पाहायला मिळते आणि तशाच प्रकारच्या दोन मोठ्या रचना ज्या आहेत त्या आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. ही पहिली मोठी खोली आहे, ज्या खोलीमध्ये कदाचित वेगवेगळ्या प्रकारच्या बैठका असतील किंवा आणखीन काही गोष्टी असतील त्याच्यासाठी याचा वापर होत असावा. याच पद्धतीची आणखीन एक रचना आपल्याला इथे पुढच्या बाजूला देखील पाहायला मिळते. ही देखील अशाच प्रकारची एक मोठी खोली आहे. म्हणजे साधारणपणे जिथे बैठका केल्या जातात किंवा लष्करी गोपनीय कारवाई असेल तर त्याच्या संदर्भातली कदाचित माहिती असेल, माहितीची देवाणघेवाण असेल तर यासाठीचा वापर जो आहे तो इथे होत असावा. आणखीन डाव्या बाजूला जर का आपण गेलो तर एकमेकांना जोडलेल्या अशा आणखीन दोन खोल्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. तर ही अशी रचना आहे आणि या रचनेमध्ये एक सगळ्यात महत्त्वाची रचना जी आहे ती आपल्याला आणखीन इथे पाहायला मिळते. आपण समजा जर का प्राचीन लेणींमध्ये गेलो तर तिथे खोबणी करून ठेवलेली असते आणि त्या खोबणींमध्ये वस्तू ठेवण्यासाठी जी जागा असते अशाच प्रकारची जागा आपल्याला इथे ही जी आतमधली खोली आहे इथे देखील आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळते. म्हणजे प्राचीन रचना ज्या असतात त्या रचना किंवा प्राचीन स्थापत्य जे आहे त्यांचा वापर हा सातत्याने एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे जात असतो आणि त्याचा वापर पुढची पिढी देखील तेवढ्याच चांगल्या पद्धतीने करत असते. तर अशा प्रकारची जी रचना आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळते. याशिवाय आपण ज्या वेळेला थोडंसं पुढे जातो त्यावेळेला तिथे एक असं मोकळं पटांगण वाटावं अशा प्रकारची रचना आहे, तिथे आता आपण जाऊयात. इथे देखील एक छोटी खोली आहे वेगळ्या प्रकारची.
इथे आपण आलो तर आपल्याला इथे एक वेगळ्या प्रकारची छोटी खोली जी आहे ती देखील पाहायला मिळते. याचा वापर देखील टेहळणीसारखीच होत असावा, कारण टेहळणी बुरुजासारखाच त्याचा आकार जो आहे तो अर्धगोलाकारामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे एक गवाक्ष आहे, या गवाक्षाचा वापर हा टेहळणीसाठी म्हणून प्रामुख्याने होत असावा. इथून आपण ज्या वेळेला येतो त्यावेळेला इथे आपल्याला ही जी रचना आहे ही रचना मात्र पडलेली असावी असा आपल्याला संशय आहे. त्याचं कारण असं आहे की इथे आपल्याला एक दरवाजा पाहायला मिळतोय ज्याला व्याघ्रमुखी दरवाजा असं म्हणतात. तर असा दरवाजाचा भाग किंवा दरवाजाची रचना आपल्याला इथे पाहायला मिळते. पण हा पुढचा भाग जो आहे भिंतीचा हा गेलेला आहे, तर हा भाग हा इथपर्यंत जोडलेला असावा आणि हा सलग भाग असावा, अशा प्रकारची इथे रचना असावी असं आता आपल्याला इथे दिसतंय. इकडनं आपण ज्या वेळेला या दरवाजातनं बाहेरच्या बाजूला येतो त्यावेळेला आपण थेट पश्चिमेच्या दिशेला पाहत असतो. आपण पहिल्या भागामध्ये याचा शोध घेतलेला होता की ही जागा ही ब्रिटिशांसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाची का होती, कारण इकडनं तुम्हाला संपूर्ण मुंबईवर लक्ष ठेवणं हे अगदी सहज शक्य होतं. म्हणजे एका बाजूला माहुलचा परिसर आहे, एका बाजूला वडाळा शिवडी हा परिसर आहे, शिवडीला किल्ला देखील होता. त्यानंतर अगदी पश्चिमेच्याकडे आपल्याला तीन किल्ले पाहायला मिळतात. एका बाजूला वरळीचा किल्ला आहे, त्यानंतर माहीमचा किल्ला आहे आणि वांद्र्याचा किल्ला आहे. हे सगळे किल्ले हे एका रांगेत पश्चिमेच्या बाजूला आहेत आणि साधारणपणे जे हल्ले होत होते ते नाविक हल्ले होते, त्यामुळे ते सागरी मार्गाने किंवा सागरी भागानेच होण्याची शक्यता ही सगळ्यात जास्त होती. आणि शिवाय माहीमच्या खडीचा परिसर जो आतमध्ये येत होता, जो व्यापारी मार्ग म्हणून वापरला जात होता, तो देखील ब्रिटिशांसाठी पोर्तुगीजांवर लक्ष ठेवण्यासाठी तेवढाच महत्त्वाचा होता. पण हे सगळं कुठपर्यंत चाललं तर जोपर्यंत मुंबईचा किंवा संपूर्ण भारताचा ताबा हा जोपर्यंत ब्रिटिशांकडे आला नाही तोपर्यंत चाललं. आणि मग त्याच्यानंतर मात्र संपूर्ण परिसरावर ब्रिटिशांचंच वर्चस्व असल्यामुळे या किल्ल्यांचं महत्त्व जे आहे ते हळूहळू हळूहळू कमी होत गेलं. पलीकडच्या बाजूला तंत्रज्ञान जे आहे त्या तंत्रज्ञानामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर बदल होत होते आणि या तंत्रज्ञानातल्या बदलांनी किल्ल्यांचं महत्त्व हे सगळ्यात जास्त कमी केलं आणि त्यानंतर मुंबईतले किल्ले हे केवळ स्थापत्य रचना म्हणून आपल्याला पाहायला मिळाले. तर मित्रहो, आजच्या या भागामध्ये आपण शीवच्या किल्ल्याचं फक्त महत्त्व समजून घेतलं नाही, तर त्याची अंतर्गत रचना ही तीन वेगवेगळ्या स्तरांवर कशा प्रकारे आहे ती देखील आपण समजून घेतली. आणि त्यामुळे आपल्याला एकूण लक्षात आलेलं असेल की मुंबईच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात जास्त उंचावर असलेला हा शीवचा किल्ला हा तेवढाच महत्त्वाचा होता. मित्रहो, आजही आपण या किल्ल्यावर आलो आणि उभे राहिलो तर आपल्याला असं लक्षात येतं की मुंबईतल्या सगळ्यात उंच ठिकाणावर आपण आजही उभे आहोत. या पुढच्या भागांमध्ये देखील आपण मुंबईतल्या वेगवेगळ्या किल्ल्यांना भेट देणार आहोत आणि त्यांचं महत्त्व आणि त्यांचा इतिहास समजून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा Loksatta लाईव्ह. फक्त पाहू नका, तर मित्रमंडळींसोबत लाईक करा आणि शेअर करायला देखील विसरू नका.